नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. सगळ्या लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे आणि आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार रुपये 1500, 2100 ऐवजी 1500 रुपये मिळणार. आणि यासाठी फक्त हा एक डॉक्युमेंट्स बरोबर असेल तरच त्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, बातमी काय आहे तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमके आपल्या खात्यावर आजपासून जे काही पैसे जमा होणार आहेत तर ते किती जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपली प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि आपल्यासाठी आजपासून आनंदाचा दिवस सुरू झालेला आहे. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहे मागील 3 ते 4 महिन्यापासून मिळालेले नाही, त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी वंचित आहेत, अनेक लाडक्या बहिणी चिंतातूर आहेत, काळजी करत आहे की या योजनेचा लाभ आम्हाला कधी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अजूनपर्यंत आपल्याला या योजनेचा एक रुपया पण मिळालेला नसेल तर या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा की आम्हाला या योजनेचा अजून फायदा मिळालेला नाही किंवा पैसे मिळालेले नाही, अशी कॉमेंट्स करा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यामुळे काय होईल, अनेक जणांपर्यंत हा व्हिडिओ जाईल, प्रशासकीय अधिकारी सुद्धा याची दखल घेतील. तर लाडक्या बहिणींनो, कॉमेंट्स करणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळेच कळेल की नेमक्या किती लाडक्या बहिणी अजून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासून वंचित आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर 7,500 रुपये जमा झालेले आहे तर त्यांना आता 6वा हप्ता मिळणे सुलभ जाणार आहे. परंतु लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट समोर आलेली आहे की आता या अगोदर महायुतीच्या विविध नेत्यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये जी काही आश्वासनं दिलेली होती की माननीय eknath shinde मुख्यमंत्री असताना त्यांनी सांगितलं होतं की आता आम्ही 1500 ऐवजी 2100 रुपये डिसेंबर पासून देणार आहे आणि यासाठी डिसेंबरचा हप्ता हा नोव्हेंबरमध्येच देणार आहे असं त्यांनी स्टेटमेंट पण केलेलं होतं. परंतु आता मात्र त्यामध्ये बदल झालेला आपल्याला दिसून येईल आणि आता आपल्याला डिसेंबरचा हा जो काही हप्ता आहे तर तो 2100 रुपयाऐवजी 1500 रुपयेच मिळणार आहे. तर त्यामुळे होऊ शकते अनेक लाडक्या बहिणी निराश होऊ शकतात. परंतु आता मात्र आपल्याला एवढं लक्षात ठेवावं लागणार आहे की जोपर्यंत पुढील कार्यवाही होणार नाही, बजेटमध्ये तशा प्रकारची तरतूद होणार नाही, तोपर्यंत मात्र आपल्याला दर महिन्याला 1500 रुपये मिळत जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो पासून आपल्या खात्यावर हे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे होऊ शकते आज दुपारपर्यंत किंवा सायंकाळपर्यंत बँकमध्ये आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर या संदर्भातील एक महत्त्वाचं स्टेटमेंट 2 दिवसापूर्वी भाजपचे वरिष्ठ नेते माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी दिलेलं होतं की त्यांनी सांगितलं होतं येत्या 2 ते 3 दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी प्रतीक्षेत होत्या, काळजी करत होता की कालपासून त्या वेळोवेळी कॉमेंट्स करत आहे, त्यानंतर आपले बँक अकाउंट चेक करत आहे, परंतु काल पण लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही. परंतु लाडक्या बहिणींनो, आजपासून मात्र आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे एकतर आपण बँकमध्ये जाऊन या संदर्भातली चौकशी करू शकता किंवा जर आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाता आलं आणि त्या ठिकाणी लॉग इन करता आलं तर नेमकं आपल्या अर्जाची जे काही स्थिती काय आहे, स्टेटस काय आहे, तर ते आपल्याला त्या ठिकाणी कळून जाईल. त्याचबरोबर आपल्या खात्यावर या योजनेचा आता नेमका कितवा हप्ता आलेला आहे तर याची सुद्धा माहिती आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून जास्तीत जास्त महिला भगिनींनी वेबसाईटवर जावं आणि त्या ठिकाणी ते चेक करावं. होऊ शकते काही लाडक्या बहिणी अशा आहे की त्यांच्याकडे युजर ID आणि पासवर्ड पण नाही, त्याचबरोबर त्यांचं लॉग इन होत नाही, त्यांना OTP येत नाही, हे सगळे प्रॉब्लेम्स आहेत. तर त्यांनी संबंधित अंगणवाडी सेविकांना भेटावं, त्यांच्याकडून आपल्या फॉर्मचा जे काही स्टेटस आहे, दर्जा आहे, तर तो एकदा चेक करून घ्यावा. त्याचबरोबर ज्यांना शक्य असेल त्यांनी बँकेत जावं आणि आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झाले किंवा नाही तर त्याची चौकशी करावी. तर लाडक्या बहिणींनो, आता एक महत्त्वाचं कारण समोर आलेलं आहे आणि ते कारण अतिशय धक्कादायक आहे की ते डॉक्युमेंट जर बरोबर असेल तरच आपल्या खात्यावर या ठिकाणी पैसे जमा होणार आहे. तर या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये आजची माहिती आहे की त्या ठिकाणी ज्यावेळेस लाडक्या बहिणींच्या अर्जाची परत छाटणी करण्यात आली, स्क्रुटिनी करण्यात आली, तपासणी करण्यात आली, तर त्यामध्ये असं दिसून आलं की अनेक लाडक्या बहिणींनी जे काही हमीपत्र त्या ठिकाणी अपलोड केलेलं होतं तर त्या हमीपत्रावर अनेक लाडक्या बहिणींनी स्वाक्षरीच केलेली नाही, सिग्नेचर केलेली नाही, त्यामुळे अशा लाडक्या बहिणींचे अर्ज बाद झालेले आहे. तर आता त्यांनी काय करायचं आहे, जर आपल्याकडे हमीपत्र जुनं असेल तर ते जुन्या हमीपत्रावर परत एकदा स्वाक्षरी करा, कारण तुमचा अर्ज आता इथून पुढे त्रुटीमध्ये येणार आहे. आणि स्वाक्षरी केल्यानंतर ते हमीपत्र एकदा वाचून घ्या आणि वाचून झाल्यानंतर आपल्याला जर वाटत असेल आता ते बरोबर आहे, त्यानंतर ते हमीपत्र त्या अर्जामध्ये अपलोड करायचं आहे. त्याचबरोबर अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांचा आधार नंबर चुकीचा त्यांनी फॉर्म भरताना टाकलेला आहे, त्यामुळे त्यांचाही अर्ज त्रुटीमध्ये आलेला आहे. तर त्यांनी सुद्धा एक गोष्ट करायची आहे की त्यांचं जे काही आधार नंबर आहे तर तो फॉर्ममध्ये व्यवस्थित टाका. त्या संदर्भातलं एडिटचं ऑप्शन सुद्धा आलेलं असणार आहे ज्या लाडक्या बहिणींचे अर्ज त्रुटीमध्ये आहेत त्यांच्यासाठी. तर त्यांनी हे एक दोन कामं करणे अतिशय गरजेचं आहे. घाईघाईमध्ये बऱ्याच लाडक्या बहिणींनी काय केलेलं आहे, हमीपत्र अपलोड करत असताना एक तर चुकीची स्वाक्षरी केलेली आहे किंवा त्या ठिकाणी स्वाक्षरी केलेली नाही, त्यामुळे त्या लाडक्या बहिणींचे अर्ज हे त्रुटीमध्ये आलेले आहे. त्यामुळे त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्यास आज सुद्धा विलंब लागू शकतो. त्यामुळे आजपासून हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची काळजी घ्या. होऊ शकते की बाकी इतर जे काही जे अगोदर सांगितलेले प्रॉब्लेम्स आहेत तर त्या प्रॉब्लेम्समुळे काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकणार नाही, परंतु बहुतांश लाडक्या बहिणींच्या खात्यावर आजपासून हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका. आपल्याला आता मागील 7,500 रुपये ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत मिळालेले नाही त्यांना ते 7,500 रुपये प्लस डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये असे 9,000 रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींना 7,500 रुपये मिळालेले आहे तर त्यांना फक्त डिसेंबरचेच 1500 रुपये या ठिकाणी त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता